नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 19 जून 2024 दुपारचे 4 वाजून 34 मिनिट होत आहेत. maharashtra शासनाचं पत्रक, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, 218 विस्तार इमारत, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, mantralaya, mumbai 400032. ईमेल क्रमांक दिनांक 18 जून 2024. प्रति सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी, सर्व उपनियंत्रक शिधा वाटप, mumbai. विषय: शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न आधार सीडेड करण्याबाबत. संदर्भ: सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक MFO 2023/प्रक्र 160/आरोग्य 6 दिनांक 28/7/2023. राज्य आरोग्य हमी सोसायटी SHA यांचे दिनांक 16/5/2024चे पत्र. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 26/2/2019च्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले व जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकांमध्ये 28/7/2023च्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकांमध्ये शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरता आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. करिता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न आधार सीडेड करण्याची कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. साइन्ड बाय कक्ष अधिकारी, maharashtra शासन, प्रत नियंत्रक शिधा वाटप, mumbai, सर्व उपायुक्त पुरवठा. आशा करतो अपडेट कामाची, महत्त्वाची आणि सर्वसामान्यांच्या आरोग्याशी निगडीत आहे, आपणाला कामी येईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडींसाठी बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.